संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांच्यामुळं आम्ही रात्रंदिवस या देशामध्ये मुक्तपणे संचार करू शकतो, त्या देशाच्या सीमांचं रक्षण करणारे आमचे जय जवान आणि ज्यांच्यामुळे दिवसातून तीन वेळा जेवण करून एक तृप्तीचा डेखर देतो ते आमचे जय किसान, या तिघांनाही प्रथमतः विनम्र अभिवादन. ज्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि ज्यांनी शिक्षणासाठी समाजातून हाल अपेष्टा सहन केल्या ते आमच्या सावित्रीबाई फुले, ज्यांनी शिक्षणातील या अनिष्ट प्रथा दूर करण्यासाठी समाजातील या वैगुण्यावर आसूड ओढला ते आमचे महात्मा ज्योतिराव फुले, आमचे सर्व महामानव शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय आपण पुढे जात नाही. या सर्वांबरोबरच शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक म्हणून काम करता करता राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेले आमचे दुसरे राष्ट्रपती, आमच्या भारताचे missile man doctor A P J Abdul Kalam, त्याचबरोबर आत्ताच्या राष्ट्रपती डॉक्टर द्रौपदी मुर्मू मॅडम, ज्या शिक्षक पदापासून हे सर्व व्यक्ती राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचल्या, या सर्वांना विनम्र अभिवादन. या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक, कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणताही सल्ला विचारला की ज्यांच्याकडे नाही हा शब्द नाही, असे फक्त आमचेच नाही तर संपूर्ण राज्याला शिक्षण क्षेत्रामध्ये मार्गदर्शन करणारे राज्याचे माजी शिक्षण संचालक आदरणीय दिगंबर देशमुख साहेब, त्याचबरोबर आमच्या तालुक्याचं भूषण आणि अर्थशास्त्रावर ज्यांचा गाढा अभ्यास आहे, संपूर्ण पुणे जिल्ह्याची पीडीसीसी बँक ज्यांच्या अध्यक्षतेखाली चालते, त्याचबरोबर मगाशी एका वक्त्यांनी उल्लेख केला की मागच्या वर्षी जर त्यांनी ठरवलं असतं तर कदाचित ते पदवीधर आमदार म्हणून आता इथं बसले असते, पण मला काही नको असं म्हणणारं हे व्यक्तिमत्व आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय दिगंबर दुर्गाडे सर, लेखक, कवी, नेतृत्व, दातृत्व, कर्तृत्व या सर्वांचा मेळ ज्यांच्याकडे आहे ते यशराजजी पारखे सर, आणि ज्यांच्या कामामुळे आपण सर्वजण एक तारखेला वेतन घेतो ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय गंभीरे साहेब आणि कठाळे साहेब. कदाचित आपल्याला हे माहीत नसावं, त्यांनी आता उल्लेख केला की त्यांनी चार्ज घेतल्यानंतर काम किती पेंडिंग होतं हे संघटनामध्ये, मुख्याध्यापक संघामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना माहिती आहे. त्यामुळं रात्रंदिवस जागून ज्यांनी हा झिरो पेंडेन्सीचा कार्यक्रम राबवला त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा की खरोखर त्यांनी हे काम केलेलं आहे.
या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या संघटनेचे राज्याचे विश्वस्त आणि राज्याच्या शिक्षकांना मार्गदर्शन करणारे आदरणीय ढोमसे सर, आमचे दुसरे मार्गदर्शक आणि शिक्षण क्षेत्रातलं एक धडपड अभ्यासू व्यक्तिमत्व, ज्याच्या अंगामध्ये वळवळ असते ते चळवळीत उतरतं असं म्हटलं जातं, असे आदरणीय जी के थोरात सर, पाठीमागं बसलेले आमचे मार्गदर्शक Harichandra Gaikwad sir, Pokarkar sir, Rithe sir, Nade sir, आम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या मनाली मॅडम, उपस्थित सर्वच जण आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली हा आजचा कार्यक्रम होतोय ते पुणे शहराचे सहा अध्यक्ष, टीडीएफ असेल, माध्यमिक शिक्षक संघ असेल, शिक्षिका संघ असेल, उर्वरित ज्यांची नावं घेतली हे सगळे माझ्या ध्यानात आहेत, राहिलेले सगळे माझ्या मनात आहेत. त्यामुळे तुमच्याविषयी एकदा मी स्वतः टाळ्या वाजवतो की तुम्ही मला सहन करताय. खरं तर ही छत्रपतींची भूमी आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही काम करताना बऱ्याच वेळा आपल्याला असा अनुभव येतो की आपण स्वतःला खूप भाग्यशाली समजतो. का भाग्यशाली समजतो? तर आम्ही खरोखर विद्यार्थ्यांमध्ये काम करतो. बरेच लोक मशीनवर काम करतील, ड्रायव्हर म्हणून काम करतील, इतर क्षेत्रामध्ये काम करतील, डॉक्टर असतील, वकील असतील, पण सर डॉक्टरकडे कुणीही आनंदाने जात नाही, वकिलाकडे कुणी आनंदाने जात नाही, पण आमच्या शिक्षकाकडे पालक भेटायला येताना मात्र आनंदाने येतो. काय चाललंय माझ्या मुलाचं? जे आम्ही किती भाग्यशाली आहोत की आम्ही एवढ्या चांगल्या क्षेत्रामध्ये काम करतोय आणि काही एक दोन समाज घटक कंटक असतील की ज्यांच्यामुळे आमचं शिक्षण क्षेत्र बदनाम होऊ पाहत असेल तर ती जबाबदारी कुठेतरी आमच्यावर येऊन ठेपली की काय, ही विचार करण्याची वेळ आमच्यावर आली. टीडीएफ संघटना असेल, माध्यमिक शिक्षक संघ असेल, मुख्याध्यापक संघ असेल, प्रत्येक शिक्षकापर्यंत जाऊन पोहोचण्याचा प्रयत्न करतं, त्याच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतं. एवढेच नव्हे तर चांगलं काम करणारे आमच्या या शिक्षकाच्या पाठीवर कौतुकाची थाप कोणीतरी मारायला हवी. खरं तर शासन पातळीवर सर पुरस्कार व्हायला हवे होते, पण आमच्याकडे शासन पातळीवर जिल्ह्यातून एखादा पुरस्कार राज्य सरकार देतं आणि मग आमच्या शिक्षकांनी नेमकं तीस पस्तीस वर्ष सर्व्हिस करायची आणि त्याच्या घरात गेलं की एकही सन्मान चिन्ह नसावं, ही कुठेतरी दुर्दैवाची बाब आहे. म्हणून टीडीएफ संघटनेने जी के सरांच्या नेतृत्वाखाली गेले वीस वर्षापासून हे उपक्रम सुरू केले. मला सांगायला अभिमान वाटतो की हा फक्त पुणे शहरातच नाही तर पाचही पुणे विभागामधील पाचही जिल्ह्यातील सत्तावन्न तालुक्यांमध्ये प्रत्येक महानगरपालिकेमध्ये आणि नगर परिषदेमध्ये त्या त्या तालुक्यांचे हे पुरस्काराचे कार्यक्रम होतात. कारण टीडीएफ मध्ये काम करणारे ही लोक आपल्या खिशात हात घालून काम करतात. त्यांच्यासाठी एकदा टाळू की ज्यांनी खिशात हात घालून आमच्या या समाज बांधवांचं कौतुक केलेलं आहे. त्यामुळे या पदाधिकाऱ्यांचं खरोखर कौतुक करावं लागेल. परत संघटना ही फक्त आणि फक्त पुरस्कार देण्यासाठीच काम करते असं अजिबात नाही. आमच्या सचिन सरांनी सांगितलं की रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तरी आम्ही मागे पडणार नाही. शिक्षणाधिकारी असो, कोणतंही कार्यालय असो, शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी संघटनेचा प्रत्येक सभासद, प्रत्येक पदाधिकारी हा बांधील असतो. एवढंच नव्हे, फक्त मागण्यांसाठीच नाही तर सांगायला अभिमान वाटतो सर, मागच्या शनिवारी आम्ही आपटे प्रशालेमध्ये टीडीएफ संघटनेच्या माध्यमातून एका व्याख्यानमालेचं उद्घाटन केलं की आत्ताच्या मुलींवर होणारे अन्याय आणि अत्याचार याच्यावर टीडीएफ संघटनेच्या माध्यमातून पालक शिक्षक संघाला, पालकांना, विद्यार्थिनींना पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्फत, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत व्याख्यानं दिली जातात की आजच्या विद्यार्थ्यांची सुरक्षितता काय आहे आणि ही आमची सर्वात मोठी जबाबदारी आहे. फक्त पुरस्कार घेतला तर आमच्यावरचं ओझं अजून वाढतं, कारण हा पुरस्कार घेतल्यानंतर त्या पुरस्काराची जाणीव आपल्याला सर्व्हिस करताना रोज व्हावी की मला मिळालेला हा पुरस्कार हा विद्यार्थ्यांची गुणवत्ता मी वाढवत होतो म्हणून माझी निवड झालेली आहे, पण इथून पुढे त्यात कमतरता येणार नाही. बऱ्याच वेळा काम करता करता आमच्यामध्ये पठारावस्था येते, ही पठारावस्था आमच्यामध्ये राहणार नाही आणि आमच्यातलं ही काम करण्याची ऊर्जा या पुरस्कारामुळे आम्हाला पुन्हा मिळत राहील. त्यामुळे शिक्षक हा समाज घडवणारा एक घटक आहे. फक्त विद्यार्थी नाही तर विद्यार्थी घडलेले विद्यार्थीच पुढे समाज तयार होणार आहे, पण तो विद्यार्थी हा कसा घडेल हे सर्व आमच्यावर अवलंबून आहे. कारण बऱ्याच वेळा आम्हाला चांगल्याबरोबर वाईटाची ही जबाबदारी घ्यावी लागते. कारण जसं आम्ही अभिमानाने सांगतो की अरे समोरच्या गाडीत चाललेली एखादी चांगली व्यक्ती अधिकारी असेल, मंत्री असेल, हा माझा विद्यार्थी हे जेवढ्या अभिमानाने सांगतो तेवढ्याच दुर्दैवाने आम्हाला हेही मान्य करावे लागेल की समाजात एखाद्या वाईट प्रवृत्तीचा माणूस जन्म आल्यानंतर शिक्षण घेऊनच गुंड असेल, इतर कोणत्याही क्षेत्रात काम करत असेल, त्याचीही जबाबदारी आम्हालाच घ्यावी लागेल, कारण तोही कोणत्या तरी शाळेत कोणत्या तरी शिक्षकाच्या हाताखालीच घडलेला होता. त्यामुळे इथून पुढे अशा व्यक्ती समाजात जन्म झाल्यानंतर आपण त्यांना त्या चुकांपासून, त्या प्रवृत्तींपासून परावृत्त करण्याचं काम आपण करावं. मी खरं तर जास्त वेळ मान्यवर भरपूर आहे, त्यामुळे पुन्हा एकदा ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्या सर्वांचं, त्यांच्याबरोबर त्यांच्या शाळेतील प्रतिनिधी असतील, संस्था चालक असतील, कुटुंबीय असतील, मित्रमंडळी असतील, या सर्वांना शुभेच्छा देतो आणि मला तुम्ही थोडा वेळ सहन केलं त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.